समजली मंगळसूत्राची परिभाषा जगाला, सावित्रीने मागितली इच्छापूर्ती यमाला, नेत्र आईवडिलांपरी पुत्रसंपत्ती धनाला, देऊन वरदान विचार आले यमाला, किती दृढ तुझी इच्छाशक्ती मिळवले सत्यवानाला, तूच खरी सत्यवानाची सावित्री, आमरण तुझीच पूजा वट सावित्री. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये लवकरच येणाऱ्या वटपौर्णिमेबद्दलची जास्तीत जास्त माहिती आपण पाहणार आहोत. आजचा जो व्हिडिओ आहे तर यामध्ये आपल्या मनामध्ये वटपौर्णिमेच्या पूजेबद्दल तसेच या दिवसाबद्दल ज्या काही शंका असतात तर त्या शंकांची उत्तरे देण्याचा सुद्धा प्रयत्न मी करणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला खरंच माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तर ही वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करून अखंड सौभाग्याचा आणि पतीच्या दीर्घायुष्याचा आशीर्वाद मागत असतात, उपवास करत असतात, वडाच्या झाडाची पूजा करत असतात. यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसची जी वटपौर्णिमा आहे तर ही पौर्णिमा कधी आहे, तर पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे ती म्हणजे एकवीस जून दोन हजार चोवीसला शुक्रवारी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांपासून ते शनिवारी बावीस जूनला सकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांपर्यंत पौर्णिमा तिथी असणार आहे. त्यामुळे वटपौर्णिमा जी आहे तर ती शुक्रवारी एकवीस जून दोन हजार चोवीसला साजरी होणार आहे. आता या दिवशी आपण वडाची जी पूजा करत असतो तर ही पूजा जी आपण करत असतो तर ही पूजा करताना आपण वडाची ओटीसुद्धा भरत असतो. तर ही जी ओटी आहे तर ती भरताना कोणत्या साहित्याने भरायची आहे, तसेच या दिवशी आपण जी साडी नेसणार आहोत तर ती नवीनच असावी का, शुभ रंग कोणता असणार आहे. वटपौर्णिमेला एक असा रंग आहे की ज्या रंगाला अतिशय महत्त्व आहे तर तो रंग कोणता, तर अशी बरीच माहिती आता आपण पाहूया. सर्वात अगोदर पाहूया ते म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी आपण कोणत्या रंगाची साडी जी आहे तर ती नेसायला हवी आणि साडी नवीनच असावी का. तसेच नववधू म्हणजे ज्यांचे नुकतेच नवीन लग्न झालेले आहे तर अशा ज्या मुली आहेत तर त्यांनी कोणती साडी नेसावी. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी नववधू आहे तर तिने वटपौर्णिमेची पूजा करताना तुमच्या लग्नाची जी साडी असेल किंवा लग्नाचा शालू असेल तर तो नेसायचा आहे आणि आपल्याला साजशृंगार करायचा आहे. तीच साडी नेसून ही जी पौर्णिमेची पूजा आहे म्हणजे वडाची पूजा आहे तर ती आपल्याला करायची आहे. परंतु काही कारणाने तुम्हाला जर ती साडी नेसणे शक्य नसेल तर मग तुम्ही इतर साडी नेसली तरी चालेल. आता शुभ रंग जो आहे तर तो कोणता असतो बघा, प्रत्येक वेळेला आपण जेव्हा पूजा करतो तर तेव्हा काही रंगांना सुद्धा विशेष असे महत्त्व असते. तर वटपौर्णिमेची पूजा करताना जो शुभ रंग असतो तर तो असतो पिवळा. वडाचं जे झाड आहे तर यामध्ये श्रीहरी विष्णूंचा सुद्धा वास असतो आणि पिवळा रंग हा भगवान विष्णू आणि श्रीकृष्ण यांचा अतिशय प्रिय असा रंग आहे. त्यामुळे वटपौर्णिमेची पूजा करताना पिवळ्या रंगाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता तुम्ही जर नवीनच साडी घेणार असाल तर तुम्ही आवर्जून वटपौर्णिमेच्या पूजेसाठी पिवळ्या रंगाची तसेच पिवळ्या शेड्स असलेल्या ज्या साड्या आहेत तर या रंगाची निवड करू शकता. आता साडी नवीनच असावी का, तर असं काही नाही. तुम्हाला जर घ्यायची असेल, तुम्हाला जर नवीन साडी घेणे परवडत असेल तर तुम्ही वटपौर्णिमेच्या पूजेसाठी नवीन साडी घेऊ शकता. परंतु असं अजिबात नाही की ही पूजा करताना साडी नवीनच असावी. तुमच्याकडे अगोदर असलेली साडीसुद्धा तुम्ही नेसू शकता. फक्त ही जी साडी आहे तर ती स्वच्छ धुतलेली असावी. या अगोदर तुम्ही ती जरी वापरलेली असेल तरीसुद्धा स्वच्छ धुतल्यानंतरच आपल्याला या पूजेसाठी ही जी साडी आहे तर ती वापरायची आहे. जरी तुमच्याकडे पिवळ्या रंगाची साडी नसेल तरी इतर जे रंग आहेत जसं की लाल रंग असेल किंवा हिरवा रंग असेल, गुलाबी रंग असेल, केसरी रंग असेल तर या रंगांची सुद्धा तुम्ही साडी नेसू शकता. परंतु ही पूजा करताना चुकूनही काळ्या किंवा पांढऱ्या रंगाची साडी आपल्याला नेसायची नाही. यानंतर आहे ते म्हणजे आपल्याला पतीचं जे औक्षण आहे तर ती कधी करायचं आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या दिवशी म्हणजे आपण वडाची पूजा करणार आहोत तर या दिवशी सकाळी लवकर उठल्यानंतर तुमची देवपूजा वगैरे आटोपायची आहे. यानंतर तुम्हाला तुळशी मातेची पूजा करायची आहे आणि यानंतर तुम्हाला पतीचं औक्षण करायचं आहे आणि यानंतर तुम्ही वडाची पूजा जी आहे तर ती करू शकता. वटपौर्णिमेचा जो उपवास आहे तर तो उपवास आपण तीन प्रकारे करू शकतो. तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करेपर्यंत उपवास करा आणि त्यानंतर तो सोडा. तसेच तुम्ही दिवसभर उपवास करा आणि रात्री तो सोडू शकता किंवा तुम्ही दि त्या दिवशी म्हणजे दिवशी आणि रात्री तर असं उपवास करून दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडू शकता. तर अशा तीन प्रकारे आपण हा जो उपवास आहे तर तो करू शकतो. आता आपण जेव्हा वडाची पूजा करतो तर तेव्हा वडाची ओटी भरत असतो. तर ही जी ओटी आहे तर यामध्ये दोन अशा वस्तू आहेत की ज्या असायलाच हव्या. तर त्या कोणत्या महत्त्वाच्या वस्तू आहेत तर बघा, आपण जी वटसावित्रीच्या पूजेची ओटी भरत असतो तर त्यामध्ये गहू आणि आंबा तर या साहित्याने ही ओटी भरायची असते. इतर वेळेला आपण जेव्हा ओटी भरतो तेव्हा त्यामध्ये ओटीचं बरंच साहित्य असतं, परंतु वडाची ओटी भरताना इतर गोष्टी नसल्या तरी चालतील आणि असल्या तरी चालतील. म्हणजे ज्या आपण ओटीसाठी वापरतो जसं की नारळ असेल किंवा जे काही सौभाग्यवान आहे तर ते असेल, हिरव्या बांगड्या असतील, तसेच खारीक, खोबरे, तर हे जे साहित्य आहे तर या साहित्याने तर आपण ओटी भरूच शकतो. परंतु हे साहित्य एक वेळ नसले तरी चालेल, परंतु वडाची ओटी जी आहे तर ती गहू आणि आंबा म्हणजे ब्लाऊज पिसावरती आपल्याला गहू आणि आंबा ठेवायचा आहे. तर या दोन वस्तूंशिवाय ही ओटी जी आहे तर ती अपूर्ण मानली जाते. त्यामुळे आपल्याला या दोन वस्तू ओटीमध्ये असायलाच हव्या. त्याचप्रमाणे आपल्याला वडाच्या झाडाला आपण जो धागा गुंडाळतो तर त्यावेळेला सुद्धा बऱ्याच जणी काय करतात की एक वेढा वडाच्या झाडाला घातल्यानंतर ह्या धाग्याला गाठ मारतात आणि त्यानंतर बाकीचे जे वेढे आहेत तर ते घातले जातात. परंतु असा धागा चुकूनही गुंडाळू नये, या धाग्याला चुकूनही गाठ जी आहे तर ती मारायची नाही. आपण वडाच्या झाडाला ज्या प्रदक्षिणा घालतो तर त्या तुम्ही पाच, सात, अकरा किंवा एकशे आठ तर अशा संख्येमध्ये घालू शकता. परंतु वडाला धागा गुंडाळताना आपण जेव्हा वडाला सुतवत असतो तर तेव्हा चुकूनही आपल्याला त्या धाग्याला गाठ जी आहे तर ती मारायची नाही. त्याप्रमाणेच तुमच्या जवळपास जर वडाचं झाड नसेल तर काय करावे, तर आपण वडाच्या झाडाचे चित्र काढून त्याची पूजा करावी. वडाच्या रोपाची पूजा करणे तर हे सुद्धा शास्त्रामध्ये मान्य नाही, कारण मोठ्या जे जुनं झाड आहे तर अशा वडाची पूजा करावी असे सांगितले जाते. त्यामुळे तुम्ही वडाच्या झाडाची फांदी आणून किंवा छोट्या रोपाची पूजा न करता एकतर तुम्हाला जर वडाचे जुने झाड मिळाले म्हणजे जे झाड मोठे आहे तर अशा झाडाची तुम्ही पूजा करू शकता किंवा मग तुम्ही सरळ वडाच्या झाडाचे चित्र काढून त्याची पूजा करू शकता. कारण जेव्हा आपण वडाच्या फांदीची पूजा करतो किंवा रोपाची पूजा करतो तेव्हा त्यापासून मिळणारे जे आपल्याला फळ आहे तर ते फळ आपल्याला मिळत नाही, ती पूजा जी आहे तर ती फलित होत नाही, कारण धर्मशास्त्रानुसार या गोष्टी मान्य नाहीत. वडाचे झाड जे आहे तर ते सहा फूट उंचीपेक्षा जास्त असावे आणि अशा झाडाची पूजा जी आहे तर ती आपल्याला करायची आहे. आणि असे झाड मिळाले नाही तर तुम्ही त्याचे चित्र काढून त्याची जर पूजा केली तर आपल्याला पूजेचे संपूर्ण फळ जे आहे तर ते मिळू शकते. आतापर्यंत जर तुम्ही वटसावित्रीचे व्रत केलेले नसेल तर मग तुम्ही यावर्षी ते करू शकता का? तर हो, तुम्ही यावर्षीपासून हे जे व्रत आहे तर ते नक्कीच करू शकता. सावित्रीने तिच्या पतीचे प्राण परत आणले होते आणि ते व्रत होते ते म्हणजे वटसावित्रीचे व्रत. आणि तशीच ती शक्ती सर्व महिलांमध्ये यावी तर यासाठी हे जे व्रत आहे तर ते जर तुम्ही करत नसाल तर यावर्षीपासून हे व्रत तुम्ही पतीच्या दीर्घायुष्यासाठी नक्कीच करू शकता. तसेच आपण जेवढ्या जुन्या झाडाची पूजा करू तर तेवढे ते अत्यंत शुभ मानले जाते, परंतु प्रत्येकीला जुने वडाचे झाड जे आहे तर ते मिळत नाही. त्यामुळे तुम्हाला जे झाड मिळेल त्याची तुम्ही पूजा करू शकता, परंतु फांदीची पूजा करू नका. अगोदर सांगितल्याप्रमाणे त्याऐवजी तुम्ही वडाच्या झाडाचे चित्र काढून त्याची पूजा करू शकता. आता पिरियड असेल किंवा सुतक असेल तर ही पूजा करावी का, तर अजिबात नाही. पिरियड आणि सुतक असेल तर तेव्हा केलेली कोणतीही पूजा रुजू होत नाही आणि म्हणूनच त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे तर ही पूजा करायची नाही. तुम्ही फक्त उपवास जो आहे तर तो केला एक वेळ तरी चालेल, परंतु वडाच्या झाडाची पूजा करू नका. गर्भवती स्त्री हे व्रत करू शकते का, तर शास्त्रामध्ये असा कुठेही उल्लेख नाही की प्रेग्नंट असल्यास पूजा करू नये, परंतु तुम्हाला जर खूप दगदग होणार असेल तर तुम्ही हे व्रत करणे टाळा. तुम्ही खाऊन पिऊन उपवास करू शकता किंवा नाही केला तरी चालेल, फक्त तुम्ही घरीच तुमच्या पतीचे औक्षण जे आहे तर ते करू शकता, परंतु सहा महिन्यापर्यंतच ही पूजा करावी आणि सहा महिन्याच्या पुढे मात्र आपल्याला ही जी पूजा आहे तर ती करणे टाळायची आहे, कारण आपल्याला त्रास होऊ शकतो, दगदग होऊ शकते. यानंतर आपल्याला या दिवशी कोणालाही अपशब्द बोलायचे नाहीत, कोणाचाही अपमान करायचा नाही, जेवढं राहता येईल तेवढं सात्विक राहायचं आहे. त्याप्रमाणेच आपल्या घरातलं वातावरणसुद्धा हसतं खेळतं ठेवायचं आहे. आपल्या पतीला या दिवशी आपल्याला काहीही बोलायचं नाही, पतीचा आदर करायचा आहे. तसा तर नात्यांमध्ये पतीने पत्नीचा आणि पत्नीने पतीचा आदर हा नेहमीच करायला हवा, परंतु इतर वेळेला आपण एकमेकांना काहीतरी बोलत असतो, परंतु या दिवशी म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी आपण पतीला चुकूनही काहीही बोलू नये.